Hello everyone, welcome to our channel. रोज रोजचीच पोळी आणि भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर चला मग आज बनवूया मस्त अशी बाजरीची भाकरी आणि त्यासोबत साधी सोपी टमाटरची चटणी. बाजरीच्या पिठात मीठ आणि गरम पाणी घालून पिठाचा मस्त असा गोळा तयार करून घेतला आणि त्याला थापून अशी हातावर छान अशी भाकरी बनवून घेतली. भाकरीसोबत भाजलेल्या टमाटरची चटणी खूप छान लागते, बट मला टमाटर गॅसवर भाजायचे नव्हते म्हणून मी ते गरम पाण्यावर उकळून घेतले. टमाटर अर्धवटच शिजू द्यायचे. टमाटर थंड झाल्यानंतर त्याची अशा प्रकारे साल काढून घ्यायची आणि त्यानंतर त्याला हाताने अशा प्रकारे कुस्करून घ्यायचं. चटणीला फोडणी देण्यासाठी गरम तेलात जिरं टाकलेलं आहे. अगदी साधी आणि सोपी चटणी करायची असल्यामुळे मी इथे फक्त मिरची आणि लसूणचा वापर केलेला आहे. लसूण आणि मिरची तेलात शिजल्यानंतर आपण जे टमाटर तयार करून ठेवले होते ते त्यात टाकून द्यायचे. जर आपण टमाटर भाजले असते तर अशा प्रकारे चटणी शिजवण्याची काहीही गरज पडली नसती. त्यानंतर त्यात हळद आणि थोडं चवीनुसार मीठ टाकलं. अशा प्रकारे आपली झटपट टमाटरची चटणी तयार आहे. या मग भाकरी आणि टमाटरची चटणी जेवायला.